कोपरगाव शहरातून 5 बुलेट चोरीला गेल्याची वेगवेगळी फिर्याद पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेली होती. या सर्व बुलेट हस्तगत करण्यात कोपरगाव पोलिसांना यश आलंय. पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शहरातील खडकी येथील चोरीला गेलेल्या दुचाकीच्या तपासात अटक केलेल्या आरोपी रवी वाल्मिक चव्हाण यांनी आणखी काही बुलेट चोरल्याचे सांगितल्याने शहर पोलीस आणि अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी वेगाने तपासाची चक्रे फिरवत बीड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून या बुलेट दुचाकी हस्तगत केल्या आहेत. दरम्यान पोलिसांनी रवी वाल्मिक चव्हाण, निलेश अर्जुन दवंगे दोघेही राहणार खडकी कोपरगाव, पंडितराव आघाव दौंपूर तालुका परळी जिल्हा बीड, बबन शंकर जाधव निंबुडा परळी बीड, किरण विलास गजलवार हिंगोली या आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 8,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. अटक केलेल्या आरोपींपैकी 4 आरोपींना न्यायालयापुढे हजर केले असता न्यायालयाने त्यांना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अहमदनगरचे जिल्हा पोलीस प्रमुख इशू सिंधू, अप्पर पोलीस अधीक्षक सागर पाटील आणि रोहिदास पवार, पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर आणि स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार तसेच त्यांच्या पथकातील police head constable Pund, police constable Suraj Agarwal, Raghu Kotkar, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल दळवी, वेडेकर आदी कर्मचाऱ्यांनी ही मोठी कारवाई केली आहे.
कोपरगाव शहर हद्दीतून खडकी परिसरातून एक Hero Honda CD deluxe motorcycle चोरीला गेली होती. त्या संदर्भाने कोपरगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 48/19 कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान तपासी अंमलदार हेड कॉन्स्टेबल पुंड यांना सदरचा गुन्हा हा रवी वाल्मिक चव्हाण आणि निलेश अर्जुन दवंगे या दोघांनी दोन्ही राहणार खडकी तालुका कोपरगाव यांनी केला असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून सदर गुन्ह्यामध्ये या दोन्ही आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना कोर्टासमोर हजर केलं होतं. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड पण घेण्यात आला होता. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान यातील आरोपी निलेश दवंगे याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने कोपरगाव परिसरातून या 2 ते 3 महिन्यामध्ये आणखी 5 ते 6 बुलेट चोरल्या असल्याचे व त्या परळी येथे रिसिव्हर आहे नाना पंडितराव आगाव, राहणार दौनापूर, तालुका परळी, जिल्हा बीड याला विकले असल्याची त्यांनी माहिती दिली. त्यावरून सदर घटनेसंदर्भाने माननीय SDPO साहेब वाकचौरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार साहेब श्रीरामपूर आणि माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर व कोपरगाव शहर पोलिसांची एक संयुक्त टीम तयार करण्यात आली होती आणि सदर टीम ही परळी परिसरात पाठवण्यात आली होती. आणि सदर टीमला यातील जो रिसिव्हर आहे नाना पंडितराव आगाव, राहणार दौनापूर, हा त्या परिसरामध्ये मिळाला. त्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्याचा एक साथीदार आहे बबन शंकर जाधव, राहणार निंबोटा तांडा, हा हे सुद्धा परळी जिल्ह्यामध्येच आहे, परळी तालुक्यामध्ये आहे. या दोघांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि हे दोघं जण त्यांचे काही साथीदार आहेत परभणी, हिंगोली आणि परळी परिसरात, त्यांच्या मदतीने ह्या बुलेट ग्राहकांना विकत असल्याची माहिती समजली होती आणि तपासामध्ये तसं निष्पन्न सुद्धा झालं. त्यावरून सदर गुन्ह्याच्या संदर्भात किरण विलास गजलवार, राहणार मंगळवार बाजार, हिंगोली याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि या 3 आरोपींकडून एकूण 6 बुलेट आपण आतापर्यंत रिकव्हर केलेले आहे आणि या 6 बुलेटपैकी 5 बुलेट हे आपल्या कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेले आहेत आणि त्या संदर्भात कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला 217, 226, 267, 237 आणि 379/18 प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. आणि त्या व्यतिरिक्त जी 6वी बुलेट आहे त्या संदर्भात माहिती घेतली असता सदरची बुलेट ही म्हसरूळ पोलीस स्टेशन नाशिक शहर येथून या आरोपींनी चोरली असल्याचे त्यांनी तपासामध्ये आम्हाला सांगितलेले आहे. आणि त्या दृष्टीने त्यांनी कोपरगाव शहर व परिसरामध्ये आणखी काही गुन्हे केलेले आहेत का आणि त्यांना आणखी कोणी साथीदार आहेत का या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत. आज रोजी ह्या चारही आरोपींना विद्यमान कोर्टासमोर हजर केलेलं आहे आणि त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड मागितला असता विद्यमान कोर्टाने त्यांना 7 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. आणि पोलीस कस्टडी दरम्यान आणखी काही मोटरसायकली त्यांच्याकडून निष्पन्न होण्याची आणि हस्तगत होण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे आणि आणखी काही साथीदार याच्यामध्ये निष्पन्न होतील. त्या दृष्टीने सखोल तपास सदर गुन्ह्याचा चालू आहे. मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि त्यासुद्धा आपण रीतसर जे फिर्यादी आहेत त्यांना आपण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्या मोटरसायकली आणि या बुलेट्स कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आपण फिर्यादींना ताब्यात देणार आहोत. आतापर्यंत आपण 6 बुलेट जप्त केलेले आहेत. त्यांची एकूण किंमत आहे 8,50,000, म्हणजे एकूण 8.5 लाख रुपयाच्या बुलेट आपण आजपर्यंत जप्त केलेले आहेत.
पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे बुलेट चोरीचं हे मोठं रॅकेट उघड झालंय. अटक केलेल्या आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून पोलीस त्या दृष्टीने पुढील तपास करत आहेत. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.